नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरा 31 डिसेंबरची पार्टी करून आला घरी आणि नवरा आणि बायकोचे झाले भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ए गंगे, मला माफ कर, माफ कर मला, मी पुन्हा नाही दारू पिणार, माफ कर मला, मारू नको, माफ कर. अरे मुर्द्या, रोज म्हणतो नाही पिणार दारू, नाही पिणार दारू आणि रोज ढोसून येतो मूत. तुझं आज काही खरं नाही, तुझं आज मी कामच काढीन. गंगे गंगे नको ना, थांब ना, थांब ना, मित्रांच्या नादी लागून प्यायलो, मित्रांच्या नादी लागून प्यायलो, थांब ना, थांब ना, मला मारू नको. तुला मी एक शेर शायरी म्हणून दाखवतो, थांब थांब, मी तुला एक शेर शायरी म्हणून दाखवतो. हे बघ, दारू दारू देशी दारू, दारू दारू देशी दारू, हे सगळं सोड ना गंगे, चल आपण दोघं एक एक पॅक मारू. अरे मेल्या मुर्द्या, मला म्हणतस वय पॅक मारायला? तिकडंच तुझं थोबाड काळं करून यायचं ना, मला म्हणतंय पॅक मारायला. तुला गावात कवडीची इज्जत आहे का? कवडीची इज्जत आहे? अगं ए गंगे, घरात इज्जत नसली तरी माझी बाहेर लय इज्जत आहे, लयच. लोक मला अशी सलाम करून जातात, सलाम, लय इज्जत आहे मला बाहेर. वय बाहेर इज्जत आहे वय, मग जा निघा, बाहेरच जावा, जा बाहेर. जेव्हा ढोसलेला मूत उतरल ना, तेव्हा माणसात याल ना, तेव्हा या घरात. जा निघा बाहेर, बाहेर इज्जत आहे ना, निघा घराच्या बाहेर निघा. च्या आईला कोणाला म्हणते घराच्या बाहेर जा? माझं घर आहे ना, मलाच घराच्या बाहेर हाकलते. मी घराचा मालक आहे ना, मलाच घराच्या बाहेर हाकलते. थांब तुला दाखवतोच, थांब तू दाखवतो तुला, थांब. काय काय कोणाला काय दाखवा ना, कोणाला काय दाखवाल? यो हात बघितला ना माझा, बघितला ना हात माझा? दाखव दाखव तुझा हात दाखव. यो यो हात नाही, यो हतोडा आहे, हतोडा, लोखंडाचा हतोडा. काय हतोडा ना? मग यो हतोडा जर एकदा पडला ना तर आदमी उठता नाही, उठ जाता है ना. तुमच्या थोबाडावर जर माझा हातोडा पडला ना तर तुमचे सगळे दात आहेत ना ते एक एक करून बाहेर येतील, समजलं ना? काय दात बाहेर येतील माझे? नको नको, माझे दात नको पाडू, नको माझे दात नको पाडू. मी नाही पेणार, नाही पेणार उद्यापासून. आज 31 डिसेंबर होता ना, वर्ष संपणार आज, म्हणून थोडीशी दारू प्यायलो.
उद्यापासून नाही पिणार, उद्यापासून दारू बंद. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, दारू नाही पिणार मी उद्यापासून. होय का? आज 31 डिसेंबर म्हणून दारू प्यायलात का? मग रोज रोज पिऊन येता त्या दिवशी काय असतं? तुमच्या बापाचं लग्न का? लग्न असतं तुमच्या बापाचं, रोज रोज पिऊन यायला? हे गंगे, माझ्या बापावर जायचं नाही, माझ्या बापावर जायचं नाही, तुला आधीच सांगतो मी, माझ्या बापावर जायचं नाही, माझ्यावर जा, बापावर नको जाऊ, माझ्यावर जा. अरे मेल्या मुर्द्या, दारू ढोसून आलायस, मूत ढोसून आलायस ना मला शिकवतोस वय या? पण गंगे, तुला कसं माहीत मी शिकवतो ते? चायला बायको तर लयच हुशार आहे माझी, लगेच तिला समजलं मी शिकवतो ते. अग माझी माय, तुम्ही शिकवता वय? हां, तुम्ही शिकवता न कोणाला शिकवता न काय शिकवता? मूत कसा ढोसायचा ते शिकवता का? काय शिकवता, कोणाला शिकवता? हे बघ गंगे, ते कोणाला सांगायचं नसतं, पण तू एवढं जोर देऊन मला विचारतेस म्हणून मी सांगतो तुला. मी ना माझ्या मित्रांना बायकोपासून कसं वाचायचं ते शिकवतो. ओ बायको काय वाघ आहे का? बायकोपासून वाचायला शिकवता? काय शिकवता नक्की बायकोपासून वाचायला म्हणजे नक्की काय शिकवता तुम्ही? अगं गंगे, वाघ नाही ग, वाघापेक्षा डेंजर असतं बायको जनावर, डेंजर. अगं बायको कशी दिवसभर कटकट कटकट करत असते, तिचं थोबाड भिताडावानी सारखं चालूच असतं कटकट कटकट. मग मी माझ्या मित्रांना सांगतो, दारू पिऊन घरी जायच्या आधीच कानात कापसाचे गोळे घालून जायचे, म्हणजे घरचं साऊंड कितीही वाजलं कितीही फाटलं तरी काही फरक पडत नाही, आवाज येत नाही. वय का साऊंड, वय या साऊंड. मेल्या मुर्द्या, तुझ्याशी लगीन करून पश्चाताप होतोय मला, पश्चाताप. कुत्र्या, असं वाटतंय स्वतःच्या पायावर स्वतःनेच कुऱ्हाडी मारून घेतलंय, मेलं दलिद्री कुठचं. हे गंगे, आज 31 डिसेंबर आहे, मला काय बोलायचं नाही. आज मी मन भरून दारू पिईन, मन भरून प्यायची तेवढी पिईन. आज मला काय बोलायचं नाही. उद्यापासनं मी दारूला हात नाही लावणार की बघणार नाही दारूकडं, पण आज मला मन भरून दारू पिऊन दे, पोट भरून दारू पिऊन दे, दारू लोळून दे मला आज. दरवर्षी मेलं हेच म्हणते, हेच म्हणते का मी दारू सोडीन, दारू सोडीन. न मेलं नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी उठतंय सकाळ सकाळी, तोंड नाही घासत का काय नाही, ते उष्टेच तोंड घेऊन मेलं जातंय मूठ ढोसायला, दारव्हा गवसायला. न म्हणतंय सोडीन दारू, सोडीन दारू. इथं तुझ्या नादी लागायला मला टाईम नाही, मला लई घरात काम आहेत, जाते मी. मेल्या मर तिकडं, तुला करायचं ते कर. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.